नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. तर आज जे काही आहे ते सिल्लोडच्या दक्षिणेकडील भागांना आज पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचं आगमन होत आहे. वैजापूरच्या काही मोजक्या भागांना तो घेईल, कारण की इकडा उत्तर महाराष्ट्राला अजूनही 2 दिवसानंतरच तो पाऊस आगमन करणार आहे. नाशिक क्षेत्रातल्या सिन्नर, इगतपुरी, चांगतपुरीचा जो काही वणी वगैरे भाग आहे, त्यानंतर येवला, मालेगाव, निफाड हा जो काही परिसर आहे हा 21 जुलैपासून पुढे राहणार आहे. त्यानंतर जे काही अहिल्यानगर देवीनगर परिसर आहे, सांगली, सोलापूर, धाराशिव हा थोडे थोडे ठिकाणी घेत त्याने मागच्या 2 दिवसापासून सुरुवात केलेली आहे. पण जी काही व्याप्तीची कंडिशन जी येते त्यांना आपण 19 जुलै ही तारीख दिलेली आहे, म्हणजे उद्याची संध्याकाळ त्यांच्यासाठी आपण दिलेली आहे. यावेळेस तो भाग घेताना कमी भाग घेईल, पण एवढेही कमी घेणार नाही जसं मागच्या 2 दिवसापासून चालू आहे अशा पद्धतीनं. तर या भागामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, त्याबरोबरच परभणीमध्ये सुद्धा आज त्याने उत्तरेकडील भाग घेतला आहे, पण बीड जिल्ह्यामध्ये राहिलेले जे काही भाग आहे तो 19 जुलैच्या संध्याकाळपर्यंत किंवा 20 जुलैच्या पहाटेपर्यंत तो ॲक्टिव्ह होणार आहे. आपण डायरेक्टली आता 20 जुलैला प्राईम मेंबरशिप live पुन्हा एकदा घेणार आहे. तुमच्या कमेंट्स घेण्या अगोदर मला जो काही अंदाज द्यायचा आहे त्यामध्ये तुमच्या कमेंट्सचे उत्तर मिळाले तर ठीक, अन्यथा आपण सेपरेट सेपरेट देखील कमेंट्स घेणार आहोत. आता हा शॉर्टकट व्हिडिओ यासाठी बनवतोय आपण की मुद्द्याचे आणि जिथे पाऊस होऊ शकतो अशा जिल्ह्यांची नाव आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. पुढील परिस्थिती देखील शॉर्टकटमध्ये सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, सोलापूरच्या बऱ्याच भागांमध्ये, दक्षिण सोलापूर, धाराशिवच्या काही भागांमध्ये मध्यरात्री किंवा पहाटेपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर काही ठिकाणी इथे जोरदार सरीचे देखील वर्षाव होऊ शकतो. काल रात्री सांगलीच्या काही भागातले मॅसेज आपल्यापर्यंत पोहोचले, तर अशा पद्धतीनं त्या भागात देखील पाऊस झालेला आहे, पण राहिलेला भाग जो आहे तो बऱ्याच ठिकाणी पुन्हा वाढण्याचे अंदाज आहे. रॉयल शेतकरी सुमित्र म्हणतात अंबड तालुक्यामध्ये सध्या पाऊस चालू आहे बंद टाकळी परिसरामध्ये. तुमच्या भागामध्ये मी आज आलो होतो तहसीलपाशी पाचोड जो काही फाटा आहे तिथे, त्यावेळेसच त्यांना आज व्हिडिओमध्ये अंदाज दिला आहे आणि तो आपल्या याच लाईव्हच्या आयफोनमध्ये तो आहे. नक्कीच सेनगावमध्ये देखील नितीन सर सांगतायत चांगला पाऊस झाला आहे, त्यामुळे थोडा धीर धरा, अनेक भाग तो घेणार आहे. गरमीची लेवल आणि वारे देखील बदललेले आहे, त्यामुळे हे जे काही पावसाचं आपलं टेन्शन आहे, 4-2 दिवस माल सुकतील पण चांगला पाऊस होईल. काही ठिकाणी अपेक्षापेक्षाही बरा पाऊस झालेला आहे. तर आता आपल्या कमेंट ज्या आहेत त्या सुरू करू शकता. कन्नड तालुक्यातील पिशोर भागामध्ये पाऊस कधी पडणार आहे? अमोल पर्सन सर, आता ही तुम्ही माहिती सांगितली पिशोर भाग, पण आता मला मॉडेलवरती हे गाव सापडायचं नाही आहे, तर कन्नडपासून दिशा, अंतर हे सगळ्यांनी टाकत चला जा, ठीक आहे. नक्कीच राज शेतकरी तुमच्या हॉटेलला मी आलो होतो आणि त्यावेळेसच तो अंदाज तुम्हाला दिला होता की 5-6 वाजता येईल, पण 2-3 तासाचा फरक पडतोच आहे. नक्कीच परभणीला पाऊस झालेला आहे, धन्यवाद.
वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथे मित्रा कदाचित आज तुम्ही तुमचा सगळा तालुका काही चेक करणार नाही इथं, त्यामुळे तुम्हाला सांगतोय की पाऊस तुमच्या भागात आजही आहे उत्तरेकडील भागांना आणि विशेषतः तुमच्या परिसरामधला जो काही रिसोड परिसर असेल, त्यानंतर दक्षिण भाग जो आहे रिसोडचा हा तो कव्हर करणार आहे बऱ्यापैकी. आणि 2 दिवसामध्ये म्हणजे 20च्या सकाळपर्यंत किंवा उद्याच्याही तारखेला बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याचे चान्सेस तुमच्या भागामध्ये आहे. चेतन बोडके सरांचे आज जे काही प्रश्न आहेत ते आपण पूर्ण करणार आहोत. बोडके सर, तुम्ही आता कमेंटमध्ये तालुके मला सांगा, एकेकाचे प्रश्न उद्या, आणि स्क्रीन रेकॉर्डिंग हा जो काही लाईव्ह असतो तो करून घ्या. परत एकदा मला कमेंट टाकून द्या, कमेंट मला दिसली की मी तुमचा भाग मी घ्यायला सुरुवात करणार आहे. अजून कराळे सर म्हणतात पालम तालुक्यातले आज काही भाग घेतले आहेत, सोडलेले आहेत. बघा मित्रांनो, अशा पद्धतीने होत राहील. त्यामुळे 19 जुलैची संध्याकाळ आणि 20 जुलैपर्यंत वेटिंग तुम्हाला करावीच लागणार आहे, कारण की मी सांगितलेल्या अंदाजामध्ये पाऊस येईल, पण 1-2 दिवसाचा फरक मात्र नक्की पडतो आहे. तर जालना सारवाडी परिसरामध्ये कधी पाऊस पडेल, पाऊस नाही म्हणतात अमोल भानुसे सर आहेत. तर दादा तुमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी तो पाऊस झालेला आहे, नेर परिसर म्हणताय ना तुम्ही, तर त्या भागामध्ये झालेला आहे. किती भाग सोडला हे सांगण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मला देखील डिटेल्स काढायला सोपं जातं आहे. म्हणजे भंपकपणा मी म्हणायचं तुम्हाला हा 3 दिवसामध्ये पाऊस येईल, ठीक आहे. नांदगाव परिसर, मालेगाव क्षेत्र जे आहे, बोडके सर, सरळ सरळ फिक्स जर सांगायचं म्हटलं तर 21च्या पुढेच पाऊस आहे तुम्हाला. आणि त्या अगोदर सांगायचं म्हटलं तर तुमच्या भागातली जी काही कंडिशन्स आहेत त्या गरमीच्या आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण एक मात्र तुमच्या भागात आट आहे की ढग तुमच्या भागामध्ये आता मराठवाड्यासारखं थांबत नाही आहे. त्यामुळे थांबण्यासाठी 21 जुलै तुम्हाला उजाडावी लागेल. त्या अगोदर 20 जुलैच्या संध्याकाळीसुद्धा ह्या नांदगाव मालेगाव क्षेत्रामध्ये मध्यरात्री पेंडवणी पावसाचा दिलासा मिळणार आहे. म्हणजे उद्याच्या रात्रीपासून 19 पासून ती सुरुवात होईल, पण 19च्या पावसाची फारशी गॅरंटी मी घेऊ शकत नाही आहे. 20 जुलै आणि 21 जुलै तुमच्या भागामध्ये आहे. नाशिक क्षेत्र, मालेगाव क्षेत्र, नांदगाव, सिन्नर पट्ट्यातही जबरदस्त पाऊस आहे. कोणी सिन्नरचा आपल्या भागात असेल तर ठीक ठीक आहे. पाचपोले सर तुम्हाला येता नाही आलं, काही काळजी करू नका, हॉस्पिटलला होता तुम्ही, त्यामुळे तुम्हाला येता नाही आलं. तर हा अमोल भानुसे यांची कमेंट आहे. 4-5 किलोमीटर अंतर सोडलं आहे बघा, तुमच्या परिसरातनं ते गेलं आहे. आणि सारवाडी जे काही नेर परिसर आहे, डोंगराळ परिसर आहे, उत्तर साईड जास्त तो घेतोय तुमच्या भागामध्ये. तर काही काळजी करण्यासारखी कंडिशन नाही. पहाटेपर्यंत देखील रिमझिम पावसाचे चान्सेस तुमच्या भागामध्ये आहेच. आणि विशेषतः नेर परिसरामध्ये आपण 19 जुलैची संध्याकाळ किंवा मध्यरात्र देण्याचा प्रयत्न करेल. 20 तारीख तुम्हाला सुद्धा आहे.
शिवानंद निम्म बारगी सर आहे, जत तालुक्यामध्ये खूप पाऊस झाला आहे. जतपासून 50 किलोमीटर पूर्वेस काही भाग पाऊस केव्हा येईल कर्नाटक बाउंड्रीवरती? हे तरी मान्य केलं बरं झालं, कारण की काही शेतकरी मान्यच करत नाही, आमच्या तालुक्यात थेंबच नाही म्हणतायत. तालुका मला ही कमेंट परत पाठवताल का? एकच मिनटं, मिळाली तुमची कमेंट. जत तालुक्यामध्ये खूप पाऊस झाला आहे, जतपासून 50 किलोमीटर अंतर पूर्वेस काहीच पाऊस नाही, केव्हा होईल कर्नाटक बाउंड्रीवरती? मित्रा तुम्हाला 19 जुलै देतोय, म्हणजे उद्याची संध्याकाळ देतोय. पाऊस मध्यरात्री किंवा उद्या दुपारच्या 5:30च्या वेळेसला येईल, एखादा 12 घंट्याचा फरक पडेल मित्रा, पण तुम्हाला पाऊस 19ची संध्याकाळ किंवा पहाटमध्ये येऊन जाईल. नांदेड हदगावमध्ये मला वाटतं तुमच्या भागाच्या उत्तर भागाकडनं आता सध्या विजा चमकतायत, उमरगा किंवा उमरखेड परिसर आहे जो, त्या भागाकडनं. गंगाखेड परिसरामध्ये काही ठिकाणी झाला, काही ठिकाणी भाग तो घेणार आहे, पण तुम्हाला सुद्धा उद्याची तारीख दिली मी, उद्या वाटल्यास तुमचा लाईव्ह परत घेईल. आता ही अमोल पडसवान सर आहेत, मला वाटतं तुम्ही नाशिकची टाकली का पडवण सर? मला तुम्ही कमेंट लोकेशन पाठवू नका, लोकेशनला खूप वेळ जातोय. मॉडेलला तो मोबाईल आता इथे मी लाईव्हला घेतला आहे, परत लॅपटॉपला जोडायचा म्हणलं की थोडा टाईम लागतोय. मला सांगा कमेंटमध्ये, मी सध्या मॉडेल ओपन करून आहे. आमिषा गेंड सर, तुम्हाला आजही रात्री आथणी परिसरामध्ये दमदार सकाळपर्यंत पावसाचं आगमन होणार आहे. चेतन बोडके सर, गरमीची लेवल पाहता बरा होईल, पण थोडं वारा असल्यामुळे तुम्हाला पेंडवणी ते चांगला चांदणभरी पावसाचा अंदाज आहे. पेंडवणी तरी होईलच दिलासा, आणि 3 दिवस आहे, म्हणजे 21ला 20ला आहे, 19ला काही भागामध्ये होईल, पण तुमच्या गावाचं जर सांगायचं म्हटलं तर 21, 22 आणि 23 हे 3 दिवस पावसाचे तुम्हाला कदाचित 20ला परेशान करू शकतो किंवा 21ला परेशान करू शकतो. कंडिशन चांगली आहे, मकांना जीवदान देईल तुमच्या भागातल्या. आशिष पारता सर, अकोटला पाऊस झालेला आहे बऱ्याच ठिकाणी तुमच्या भागामध्ये. लोकेशन आणि लोकेशन सांगण्यापेक्षा किती अंतर आहे सांगा, म्हणजे मला अंदाजे तिथली परिस्थिती बघता येईल. सर, हिंगोली जिल्हा औंढा परिसरात पाऊस झाला आहे, तुमच्या भागामध्ये झाला आहे मित्रा, आणि कसं राहील हे देखील विचारताय तुम्ही. तर बघा, पाऊस जोरदार देखील होण्याचे चान्सेस आहेत. आज कळमनुरी वगैरे भाग त्यांनी बऱ्यापैकी घेतलाय. औंढ्यामध्ये सुद्धा मला वाटतं मागच्या वेळेचा पाऊस झाला आहे का, जवळपास 16 तारखेचा सुद्धा पाऊस झाला आहे आजूबाजूला तुमच्या परिसरामध्ये. तर काय परिस्थिती आहे हे देखील सांगण्याचा प्रयत्न करा, कारण की गरमीची लेवल जर पाहिली तर बरेच ठिकाणी पावसाचे सुद्धा दिसत आहेत मला. गंगापूरला समीर शेख, छत्रपती संभाजीनगरचा भाग जर असेल तर आज रात्री गंगापूर पेंडवणी पावसाच्या रडारवरती आहे, पण ही तारीख तुमच्यासाठी दिलेली नव्हती, तरी अंबड मार्गे पैठण मार्गे एक लेअर तयार होते आहे, त्यामुळे हा भाग आहे. गंगापूरची दक्षिण पूर्व बाजू तो घेण्याचा अंदाज आहे. 100-125 गावं पेंडवणी पावसाच्या रडारवरती दिसतात, काही ठिकाणी जोरदार सर देखील दिसते याच्यामध्ये गंगापूर तालुका. आणि विशेषतः तुम्हाला 19 तारीख आणि 21 तारीख ही दोन्ही तारखा उद्याची आणि परवाची आहेच, एक दिवस मागे पुढे होऊन जाईल. भोकरदनला इंग्लिश सर पाऊस सध्या चालू आहे काही भागांमध्ये, दक्षिण साईड भोकरदनची राजूर वगैरेच्या पट्ट्याकडे, सोयगाव सावरखेडा परिसराकडे, आणि या भागामध्ये अजूनही पाऊस वेटिंगवरती आहे. 21 तारखेपर्यंत आपला भाग कव्हर करेल. ठीक आहे. परभणी जिल्ह्याचे चांगला पाऊस झाला आहे. पुढचं वातावरण कसं राहील? पुढचं वातावरण सुद्धा सुंदर जांभेचं चांगला पावसाचा आहे. अजूनही तुमचा सगळा भाग काही घेतला नाही आहे, तर तुमची परिस्थिती 19 जुलैला मुसळधार पावसाच्या आगमनाची आहे. तो पाऊस 25-30% भाग कव्हर करत करत 21 तारखेला जी काही 90%ची व्याप्ती दिली आहे तो पूर्ण करणार आहे. जामखेड दक्षिण भाग 19 जुलै संध्याकाळ किंवा पहाट, म्हणजे उद्याच्या पहाट नाही, 19ची पहाट जी आहे ती असणार आहे. ठीक आहे, नक्कीच धन्यवाद दादा बोडके सर. संगमनेर तालुका काही ठिकाणी थुई थुई पाऊस बरसतोय, काही ठिकाणी पिकापुरता बरसतोय आणि काही ठिकाणी थोडा खूपच कमी आहे, माल वाळायच्या अवस्थेत आहे तुमच्या भागात. पण आता थोडा वेटिंगचा दिवस आहे. तसंही मी तुम्हाला सांगितलं की 18 असेल, 19 असेल आणि 20 असेल या काळामध्ये तो कव्हर करणार आहे. भाग घेत भाग घेत त्याची कव्हरिंग आहे. 92% व्याप्ती तुमच्या भागामध्ये मग कालच्या लाईव्हमध्ये सर्व सगळ्याच्या व्हिडिओमध्ये ती सांगितलेली आहे. ठीक आहे. अजून हातगाव नाईक सर म्हणतात आमच्याकडे मोठा पाऊस नाही, कधी होईल? तर बघा, मोठ्या पावसाचे संकेत ते मी दिलेच नाही आहेत, त्यामध्ये मध्यम ते जोरदार ह्या दोन्हीचा प्रभाव आहे. सध्या जे काही पडतंय त्याच्यावरती भागून घ्या. आणि असं नाही की मोठा पाऊस पडणार नाही, हे 3-4 दिवस असे आहेत 22 जुलैच्या आतमध्ये, यामध्येच मोठा पाऊस देणार आहे, पडणार आहे. सुनील तेली सर धुळेबद्दल बोलतोय, तुमची कमेंट मी पहिल्यांदाच पाहिली आहे, वारंवार कमेंट करत चला, नक्कीच ती कमेंट ॲक्सेप्ट करतोय. धुळ्यासाठी कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले 21 तारीख, कारण की 19 तारीख तुम्हाला नाही आहे आणि असं काही नाही की तुम्हाला त्याच्या अगोदर सुद्धा येईल, ती सुद्धा तिथे येऊ शकते. 21 तारीख तुम्हाला दिलेली आहे. वैजापूरसाठी योगेश पाटील सर, वैजापूरचं नाव माझ्या प्रत्येक लाईव्हमध्ये असतं, तुम्ही थोडा वेळ काढून उशीर आला असाल, तुम्ही वाटल्यास ग्रुपमध्ये नसाल तर मी पुन्हा आज योगेश पाटील सर लिंक टाकतोय, ग्रुपमध्ये जॉईन व्हा आणि तिथे तुम्हाला व्हॉट्सअपवरती लिंक 10 मिनटं अगोदर येते किंवा 5 मिनटं अगोदर येतोय, त्यावेळेस तो लाईव्ह आपण घेतला जातोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांना विनंती आहे की लाईव्हसाठी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सामील व्हा. शक्यतो तिथे मी कमेंटचे रिप्लाय पण देत असतो. तर धुळेबद्दल बघा, धुळेला 21, 22, 23 ह्या तिन्ही तारखा पावसाच्या आहेत, पण फक्त धुळ्याचा असा काही भाग आहे जसं की होरपाडा परिसर, साक्रीचा काही परिसर, इथेच काही भागांना पाऊस कमी आहे, अन्यथा बऱ्याच ठिकाणी बरा देखील आहे. जवळपास 25 किलोमीटरच्या 40 किलोमीटरच्या रेंजमध्ये हा पाऊस तिथे कव्हर करतोय. तुम्हाला 19 तारखेला वातावरण सक्रिय होईल, थोडेफार शितोळे पडायला सुरुवात होईल म्हणजे उद्याच्या तारखेला, पण 20 पासून वातावरण चांगलं सक्रिय होत 21 पर्यंत तुम्हाला घेईल, म्हणजे 3 दिवसात ह्या कोणत्याही क्षणी 21च्या संध्याकाळपर्यंत कव्हरिंग आहे. पुणे परिसर उद्याचीच तारीख आहे. पुण्याच्या बऱ्याच भागांमध्ये उद्या पावसाला आगमन होणार आहे. उद्या गरमीची लेवलसुद्धा चांगली वाढणार आहे.
खानदेश धुळे करतोय सांगितलं धुळ्याबद्दल सुनील पाटील सर आता सुद्धा की तुम्हाला 21 तारीख आहे, पण सुरुवात 21 पासून तो करणार आहे. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.